नमस्कार, मी हरिभाऊ प्रक्षाळे, मराठी पत्रकार संघ प्रदेश सचिव. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या काही आमच्या तीन पत्रकार बांधवांवर एका ठेकेदाराच्या गावगुंडाने जो भ्याड हल्ला केला, या हल्ल्यामध्ये आमचे तिन्ही पत्रकार जखमी झाले आणि त्यांच्यावरती या ठिकाणी उपचार सुरू असताना महाराष्ट्रामध्ये प्रथम मराठी पत्रकार संघाचे आमचे काही पदाधिकारी घटना घडलेल्या दुसऱ्या दिवशी तेथील नाशिक येथील जिल्हाधिकारी असतील, सी पी असतील, यांना आमच्या पद्धतीनं निवेदन त्याने त्या ठिकाणी पोहोच केलेलं आहे. परंतु आज दोन तीन दिवस सुट्टी असल्यामुळे आज मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आमच्या या भ्याड हल्ल्याच्या संदर्भात निषेधपत्र आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर या ज्याने हल्ला केला या आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करावी असं या मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जे पत्रकार आहे, एक देशाचा तो चौथा स्तंभ आहे आणि जर या चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांवर वारंवार हल्ले होत असतील, या हल्ल्यासंदर्भात दोन हजार एकोणीसला पत्रकार संरक्षण कायदा केला, परंतु तरीही हल्ले होतच राहत आहेत. यावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार कृती समिती की जेणे जसे भ्रष्टाचार निर्मूलन समिती स असेल समिती असेल किंवा महिला समिती असेल, अन्य समिती असतील, अशाच प्रकारे एक समिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी करावी. त्यामध्ये फक्त राजकीय कोणी नसून यामध्ये काही पत्रकार संघटनेचे विविध पदाधिकारी, जिल्हाधिकारी त्या समितीचे अध्यक्ष असावेत, असे ह्या काही मागण्या आमच्या आहेत. या मागण्या आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे आणि यापुढं जर हल्ला झाला तर आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आम्हाला जर न्याय न मिळाल्यास आम्ही उग्र आंदोलन करू आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील. तेव्हा शासनाने योग्य ती वेळीच खबरदारी घेऊन पत्रकारांना न्याय द्यावा या उद्देशाने एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
मराठी पत्रकार संघाचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, मराठी पत्रकार संघाचा.